नमस्कार, Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. नांदेड-हैदराबाद रोड देगलूर येथील मदनूर नाक्यावरील होणारे अपघात टाळण्यासाठी गोलाई सर्कल उभारण्याकरिता सार्वजनिक बांधकाम विभाग अस्वस्थ का? धनाजी जोशी यांचा नायगाव येथील उपविभागीय अभियंता बारडकर यांना सवाल. हैदराबाद हायवेवर देगलूर शहरातील मदनूर नाका चौरस्त्यावर अनेक वाहनांची समोरासमोर धडक होऊन अनेक बळी जात असल्यामुळे त्या चौकात एक गोल सर्कल उभारण्यात यावा, यासाठी धनाजी मोहनराव जोशी, मराठवाडा अध्यक्ष, राष्ट्रीय ओबीसी फाउंडेशन यांनी निवेदनाद्वारे सार्वजनिक बांधकाम विभाग देगलूर मार्फत सार्वजनिक बांधकाम विभागाचे नायगाव येथील उपविभागीय अभियंता बारडकर यांना दिले. नांदेड हैदराबाद जाणारे व देगलूर शहरात प्रवेश करतेवेळी वाहने, तेलंगणा राज्यातून व कर्नाटक राज्यातून येणारे जाणारे वाहने, त्याचबरोबर शहरातून नगरपालिका व शिवाजी पार्क समोरून येणारी वाहने ही मदनूर नाका चौकातून जाता येतात. अनेकदा समोरासमोर वाहनांची धडक होते. त्यामुळे या ठिकाणी अनेकदा वाहनांमध्ये व नागरिकांमध्ये वादसुद्धा झालेले आपल्यास पाहायला मिळालेले आहेत. तसेच या माध्यमातून अनेक निष्पाप लोकांचे बळीसुद्धा या ठिकाणी गेलेले असून मदनूर नाका चौरस्ता हा मृत्यूचा सापळा बनला असून यासाठी संबंधित अधिकाऱ्यांची लवकरात लवकर चौकशी तसेच गोलाई सर्कल करणे अत्यंत गरजेचे आहे. संबंधित अधिकाऱ्याने हा विषय गांभीर्याने घेऊन त्या ठिकाणी लवकरात लवकर गोलाई सर्कल बनवण्यात यावा आणि त्या 24 ऑगस्ट 2024 रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग देगलूर कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा धनाजी मोहनराव जोशी, मराठवाडा अध्यक्ष, राष्ट्रीय ओबीसी फाउंडेशन यांनी असे निवेदन दिले असता नायगाव येथील उपविभागीय अभियंता बारडकर यांनी 23 ऑगस्ट रोजी पत्राद्वारे उपोषण मागे घेण्यासंदर्भात पत्र पाठवून कामाचे अंदाजपत्रक तयार करण्यात आले असून असे सांगितले. सदरील प्रकरणात याविषयी 6 महिने लोटून सुद्धा कुठलीच कार्यवाही झाली नसून धनाजी जोशी यांनी दिनांक 15 मार्च रोजी नायगाव येथील उपविभागीय अभियंता यांना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत स्मरणपत्र पाठवून काम लवकरात लवकर चालू करण्यासंदर्भात पत्र देऊन कामाला सुरुवात न केल्यास अमरण उपोषणाचा इशारा धनाजी जोशी यांनी दिला आहे. Republic Maharashtra न्यूजसाठी देगलूर प्रतिनिधी धनाजी जोशी.